आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रुप ग्रामपंचायत खाणावमधील महाळुंगी येथील भारतीय जनता पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी माननीय बाळाराम पाटील तसेच माननीय DB भाई म्हात्रे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून शेतकरी कामगार पक्षाचे नेते DB भाई म्हात्रे यांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी उपस्थित मान्यवर अनंता बेडेकर, गोपीनाथ पाटील, नथुराम बेडेकर, भगवान भागीवंत, किरण बेडेकर, नरेश भागीवंत, नितीन बेडेकर, स्वप्नील भागीवंत, संजय बेडेकर, सचिन भागीवंत, अमोल भागीवंत, जितेंद्र भागीवंत, दिनेश बेडेकर, बबन बेडेकर, निलेशभाई कदम, साईनाथ घागस हे होते. यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशामुळे परिसरात शेतकरी कामगार पक्षाची ताकद मोठ्या संख्येने वाढली आहे.
म्हणजे आदिवासींचा जो प्रेम, डीबीभाईचा प्रेम जो आहे आदिवासींवर, उभा उमेदवार राहिले म्हणून प्रेम नाही. 20 ते 22 वर्षापूर्वीपासून आदिवासी समाजाचा एखादा आजारी माणूस पडला तर त्या माणसाकडे गेल्यानंतर काय सेवा करतो ते आम्हाला माहिती आहे. आदिवासी समाजाचा एखादा माणूस लग्नाचा अडचणीमध्ये असतो तर अडचणीसाठी 10-20 हजार रुपये ताबडतोब काढून देतो. एखाद्याला बस जर पाहिजे असेल तर बस, 2 बस पाहिजे का 3 बस पाहिजेत, हे कुठल्याही विचार करत नाही का बीजेपीचा माणूस आहे का शिवसेनेचा आहे का कोणाचा माणूस आहे, म्हणजे जात भेद काही नाही करताना आमच्या समाजासाठी डीबीभाई खंबीर उभे राहतात काले रात्री. आणि त्याच्यासाठी आम्ही आदिवासी समाज पूर्ण जेवढा काही सहकार्य आमच्याकडून लागेल त्याच्यासाठी आम्ही ठामपणे उभे आहोत. आम्ही प्रवेश जरी केला आदिवासी समाजाने माझे हा पैसे देऊन नाही, हा पैसे देऊन प्रवेश केला नाही. अपोजिट जे पैसे, अपोजिट जी पार्टी आहे ते कोणाला तरी एखादा पैशाचे आमिष दाखवून किंवा पैसे देऊन प्रवेश घेतात. असा समाज, माझा समाज आदिवासी प्रवेश पैसे घेऊन करत नाही. जो काही प्रवेश जो केले ते डीबीबाईचे विश्वासावर आम्ही केले आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे का डीबीबाईच आमचा जो काय चांगला करायचं काम करेल तो डीबीबाईच करेल. आणि एवढे बोलून डीबीबाई साठी आम्ही एक घोषणा देणार आहोत. डीबीबाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डीबीबाई आगे बढ़ो, लताताई आगे बढ़ो, लताताई आगे बढ़ो, बालू वारा आगे बढ़ो, बालू वारा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या भारतीय जनता पार्टीला सोडून एका पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी जो प्रवेश केलेला आहे त्यांना मी सांगू इच्छितो की तुमची जी पण कामे असतील ती येत्या 15 दिवसाच्या आत, म्हणजे इलेक्शन झाल्या व्हायच्या अगोदरच पूर्ण करू आपण, ही आपल्याला ग्वाही देतो.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा 9619880095 आणि 9653119523.